नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये किंवा सव्वीसमध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा PYQ प्रश्नांचा म्हणजेच मागच्या तलाठी भरतीला जे प्रश्न विचारण्यात आले त्यांचा सराव करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय असतं, तर वाक्यातील असा शब्द जो वाक्यातील क्रिया कशा प्रकारे घडली, कशी घडली याबद्दल माहिती देतो, म्हणजेच क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे काय असणार आहे, क्रियाविशेषण अव्यय असणार आहे. मग या ठिकाणी पहा, गुलमोहर सुंदर आहे, गुलमोहर हे नाम आहे, सुंदर हे विशेषण आहे आणि आहे हे क्रियापद आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे कैरी नाम, आंबट गुणविशेषण आणि आहे हे क्रियापद. तसेच मला मी करता, मोगरा हे कर्म आणि आवडतो हे क्रियापद होणार आहे. ठीक आहे, त्याच प्रकारे गोगलगाय कर्ता आहे किंवा नाम आहे. हळूहळू गोगलगाय कशी चालते, हळूहळू चालते. ठीक आहे, आणि चालते हे क्रियापद. आणि या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो की वाक्यातील क्रिया गोगलगाय कशा प्रकारे करते याबद्दल माहिती देणारा शब्द काय असणार आहे, गोगलगाय ही हळूहळू चालते, म्हणजेच हळूहळू हे काय असणार आहे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार, पर्याय तीन. या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय आलेलं आहे. कोणता अव्यय आहे, हळूहळू. ठीक आहे, वाक्यातील क्रिया कशी घडली, हळूहळू घडली. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पी हळद आणि हो गोरी. या ठिकाणी पहा, हळद काही वेळा त्वचेला उजाळा आणण्यासाठी किंवा त्वचा खुलून दिसण्यासाठी वापरली जाते. त्यामुळे मित्रांनो, हळदीचा वापर त्वचेला गोरं करण्यासाठी केला जातो असा आपला समज आहे. आणि मित्रांनो, त्यासाठीच जर एखादी गोष्ट आता लगेच केली तर त्याचं फळ देखील आता लगेच मिळेल अशी अपेक्षा करणं म्हणजे काय असणार आहे की लगेच हळद लावलं आणि लगेच गोरं झालं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय होणार याचा अर्थ, पी हळद आणि हो गोरी म्हणजेच कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असणं, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. या ठिकाणी पहा, जोपर्यंत दगडावर टाकीचे घाव म्हणजेच हातोड्याचे घाव लागत नाही तोपर्यंत दगडामध्ये मूर्ती तयार होत नाही. त्याच प्रकारे जोपर्यंत आपण खूप कष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला एखादी मोठी गोष्ट किंवा एखादं वैभव प्राप्त होत नाही. ठीक आहे, म्हणजेच टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही याचा अर्थ काय असणार आहे, खूप कष्ट सोसावे तेव्हा कुठे वैभव प्राप्त होते, म्हणजे पर्याय एक. ठीक आहे, चांगली गोष्ट ताबडतोब करावी यासाठी कोणती म्हण असणार आहे, तर कल करे सो आज कर, आज करे सो अभी. ठीक आहे, आणि चौथा पर्याय पहा काय आहे, स्वतः आचरण न करता दुसऱ्याला उपदेश करणे याचा अर्थ काय असतो किंवा यासाठी म्हण कोणती येणार आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण. ठीक आहे, या प्रकारे आपल्याला म्हणींचे अर्थ याआधी देखील तलाठी भरतीला विचारण्यात आलेले आहेत. प्रत्येक शिफ्टमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत हे आपण पाहतोय. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो जे प्रश्न आता आलेत ते पुढे देखील रिपीट होऊ शकतील याची अपेक्षा आहे, कारण दरवर्षी झालेले आहेतच. पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पालीने किड्यास पकडले. या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं, जेव्हा वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं तेव्हा कर्तरी प्रयोग असतो, जेव्हा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं तेव्हा कर्मणी प्रयोग असतो, आणि जेव्हा दोन्हीनुसार बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग असतो. मग या ठिकाणी पहा पालीने, पाल हा काय झाला या वाक्यातील कर्ता, किड्यास, किडा हा काय आहे या वाक्यातील कर्म, आणि पकडले हे क्रियापद. मग या ठिकाणी पहा आपण काय करूया, पालीचं अनेक वचन करूया. पालीने किड्यास पकडले, पालींनी किड्यास पकडले. या ठिकाणी पकडले हे क्रियापद कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलते का, नाही बदलत आहे. ठीक आहे, त्याच प्रकारे किड्यास पकडले किंवा किड्यांना पकडले, काय झालं तर किडा या शब्दाचं वचन बदलून देखील क्रियापदाचं रूप बदललं नाही. म्हणजेच या ठिकाणी वाक्यातील जे क्रियापद आहे ते कर्ता किंवा कर्म यांच्या लिंगवचनानुसार बदलत नाही, म्हणून या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार पर्याय एक. ठीक आहे, वरील वाक्यामध्ये भावे प्रयोग आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऐपत. मित्रांनो ऐपतला समानार्थी शब्द कोणते कोणते, तर कुवत, पात्रता, ताकद, शक्ती. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऐपतला समानार्थी पर्याय चार कुवत. ऐदीला समानार्थी कोणते कोणते, तर ऐदीला समानार्थी पहा आळशी किंवा सुस्त. ऐक्यला समानार्थी एकरूपता, एकोपा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सहा, उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, उत्साहीला विरुद्धार्थी निरुत्साही, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. उपद्रवीला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? उपद्रवीला विरुद्धार्थी निरुपद्रवी. त्यासोबतच प्रामाणिकला विरुद्धार्थी अप्रामाणिक आणि आनंदीला विरुद्धार्थी दुःखी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, अमूल्य या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, अमूल्य म्हणजे काय, तर ज्याचं मोल करता येत नाही असा, म्हणजेच अमूल्य. तर मित्रांनो या ठिकाणी अमूल्य म्हणजे मोल नसलेले हे विधान चुकीचे आहे. ठीक आहे. राग हा अमूल्य ठेवा आहे. मित्रांनो राग हा ठेवा असेल का? नाही, हा एक शाप ठरू शकतो. चोरी करणे हे अमूल्य कार्य आहे, हे आहे का? नाहीये. परंतु पहा, निरोगी शरीर हा आपला अमूल्य ठेवा आहे. आपण आपल्या निरोगी शरीराचं मूल्य करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. अमूल्यचा योग्य अर्थ आहे तो पर्याय चार मध्ये दिलेला आहे किंवा वापरलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्दाचा समास ओळखा. पंचपाळे. आता या ठिकाणी पहा, आपण हा चौथा व्हिडिओ पाहतोय तलाठी भरती सिरीजसाठी आणि मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये द्विगु समासावर प्रश्न आलेलाच आहे. ठीक आहे, या ठिकाणी पाहायचं आहे आपण काय पाहिलं, द्विगु समास म्हणजे ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असेल आणि पूर्ण शब्द जर समूहवाचक असेल तर त्या ठिकाणी द्विगु समास असतो. हे आपण पाहिलं आणि हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एकतरी उदाहरण पाहिलेलं आहे. म्हणजेच तलाठी भरती दोन हजार तेवीसच्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या शिफ्टमध्ये, दुसऱ्या शिफ्टमध्ये आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये, तसेच दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या शिफ्टमध्ये द्विगु समासावर प्रश्न आलेलाच आहे. ठीक आहे, त्यामुळे हा समास महत्त्वाचा आहे. मग या ठिकाणी पहा, पंचपाळेमध्ये काय होतंय, तर पहिला शब्द किंवा पहिलं पद हे काय आहे, पंच म्हणजे काय, संख्या विशेषण. आणि पूर्ण शब्द पहा पंचपाळे म्हणजेच पाच खणांचा समूह किंवा पाच वाट्यांचा समूह, याला काय म्हणणार आपण, समूहवाचक शब्द. म्हणजे या ठिकाणी कोणता समास असणार आहे, तर द्विगु समास, कारण यामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असून पूर्ण शब्द हा समूहवाचक शब्द म्हणून काम करतो. ठीक आहे, त्यासोबतच पहा तत्पुरुष समास कधी, जेव्हा सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असेल तेव्हा तत्पुरुष समास. बहुव्रीही कधी, जेव्हा दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होईल तेव्हा बहुव्रीही समास. आणि अव्ययभाव कधी, जेव्हा पहिलं पद महत्त्वाचं असेल आणि पूर्ण शब्द हा क्रियाविशेषणाचं कार्य करत असेल तर त्या ठिकाणी अव्ययभाव समास. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, भिजकी वही हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह कोणाचा? या ठिकाणी पहा, भिजकी वही हा जो कविता संग्रह आहे तो कोणाचा आहे? तर अरुण बालकृष्ण कोल्हटकर यांचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, अरुण कोल्हटकर. तर त्यासोबतच पहा, त्यांचे महत्त्वाचे कविता संग्रह कोणते कोणते? तर अरुण कोल्हटकरच्या कविता चिरीमिरी, द्रोण, त्यासोबतच कलेक्टेड पोएम्स इन इंग्लिश हे त्यांचे कविता संग्रह आहेत. ठीक आहे. कवी ग्रेस म्हणजे कोण? कवी ग्रेस म्हणजे माणिक सीताराम गोडघाटे. ठीक आहे. तर मित्रांनो, यांचे कविता संग्रह कोणते कोणते आहेत? तर ओल्या वेळूची बासरी, कावळे उडाले, चर्च बेल, मितवा हे काय आहेत? कवी ग्रेस यांचे कविता संग्रह. ठीक आहे. तसेच विंदा करंदीकर यांचं पूर्ण नाव काय होतं? गोविंद विनायक करंदीकर. प्रश्न येतो की विंदा करंदीकर यांचं पूर्ण नाव काय? तर काय सांगणार? गोविंद विनायक करंदीकर. तर मित्रांनो, यांचे कविता संग्रह कोणते कोणते? तर आदिमाया, संहिता, अष्टदर्शने इत्यादी. ठीक आहे. तसेच दिलीप चित्रे, पूर्ण नाव दिलीप पुरुषोत्तम चित्रे हे एक मराठी कवी, कथालेखक आणि समीक्षक होते. त्यासोबतच चित्रकार आणि शिल्पकार देखील होते. तर मित्रांनो, त्यांनी मराठी साहित्याची जर्मन, फ्रेंच आणि इतर भाषांमध्ये भाषांतर केली होती. लक्षात ठेवा, दिलीप चित्रे पूर्ण नाव दिलीप पुरुषोत्तम चित्रे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली? या ठिकाणी पहा, युगंधर या कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. त्यासोबतच छावा, मृत्युंजय या कादंबऱ्या देखील शिवाजी सावंत यांच्या आहेत. तसेच पहा, वि स खांडेकर यांना देखील मित्रांनो त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार तसेच ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. आणि मित्रांनो, मराठीतील पहिले ज्ञानपीठ विजेते कोण? वि स खांडेकर. ठीक आहे. त्यासोबतच ना सी फडके उर्फ नारायण सीताराम फडके मित्रांनो यांनी अल्लाह अकबर, मारी कोरेली, अखेरचे बंड, अटकेपार, असाही एक त्रिकोण, उद्धार या नावाच्या कादंबऱ्या लिहिल्या आहेत. ठीक आहे. तसेच भैरप्पा हे कोण आहेत? एक कन्नड कादंबरीकार. ठीक आहे. यांच्याबद्दल जास्त माहिती आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहता येईल. प्रश्न क्रमांक अकरा, अळवावरचे पाणी या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, अळवावरचे पाणी म्हणजे काय? फार काळ न टिकणारी गोष्ट. म्हणजेच या ठिकाणी पहा, पर्याय चार काय सांगतो? आईचे रागावणे फार काळ टिकत नाही. म्हणजेच आईचे रागावणे म्हणजे अळवावरचे पाणी. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. अळवावरचे पाणी म्हणजे काय? फार काळ न टिकणारी गोष्ट.
प्रश्न क्रमांक बारा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गंमत. मित्रांनो, गंमतला समानार्थी शब्द कोणते कोणते? मौज आणि मजा. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? मौज आलेला आहे. म्हणजे पर्याय दोन मौज हा गंमतला समानार्थी आहे. ठीक आहे. गोंगाटला समानार्थी कोणते कोणते असतील? गडबड, गलका इत्यादी. आणि गोतला समानार्थी सगळे सोयरे, गोतावळा इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालील शब्दाचा समास ओळखा. मीठ भाकर. या ठिकाणी पहा, मीठ आणि भाकर हे दोन शब्द एकत्रित आलेले आहेत आणि दोन्ही शब्दांना समान महत्त्व आहे. आणि आपण काय पाहिलेलं आहे, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, आणि दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, द्वंद्व समास. ठीक आहे, मीठ भाकरमध्ये द्वंद्व समास. परंतु कोणत्या प्रकारचा द्वंद्व समास आलेला आहे असं विचारलं तर, तर समजा या ठिकाणी आपण म्हटलं की मी मीठ भाकर खाल्ली, म्हणजे काय खाल्लं तर मी जेवलो असा याचा अर्थ होतो. म्हणजेच मी मीठ, भाकर आणि खाण्याचे इतर पदार्थ खाल्ले. ठीक आहे. आणि ज्या सामासिक शब्दामध्ये दिलेल्या पदाने व्यतिरिक्त इतर पदांचा देखील समावेश होतो त्याला काय म्हणायचं? समाहार द्वंद्व समास म्हणायचं. म्हणजे मीठ भाकर कोणता आहे? समाहार द्वंद्व समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा. मित्रांनो, जर तुम्हाला कोणतीही माहिती समजत नसेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की विचारा, तुम्हाला त्याचं उत्तर किंवा स्पष्टीकरण कमेंटमध्ये किंवा पर्सनली देण्यात येईल. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी शंका असेल तर हक्कानं नक्की विचारा. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. चिमणी चिवचिवते. या ठिकाणी पहा, चिमणी चिवचिवते, चिमणी हा कर्ता आहे, चिवचिवते हे क्रियापद आहे. या वाक्यामध्ये कर्म नाही म्हणजे काय असणार आहे? अकर्मक प्रयोग असणार आहे. तसेच चिमणी चिवचिवते आणि चिमणा चिवचिवतो म्हणजेच जर आपण कर्त्याचं लिंग बदललं तर क्रियापदाचं रूप बदलतं, म्हणजेच कर्तरी प्रयोग आहे. आणि या ठिकाणी कर्म नसल्यामुळे अकर्मक कर्तरी, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले? आता या ठिकाणी पहा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं की पु ल देशपांडे यांच्या पत्नी यांचं आत्मचरित्र पाहिलं, त्यांचं नाव पाहिलं, त्यावरील प्रश्न पाहिला. त्याचप्रकारे या ठिकाणी मराठी लेखक ना वा टिळक उर्फ रेव्हरंड टिळक यांच्या पत्नी लक्ष्मीबाई टिळक यांचं आत्मचरित्र आहे स्मृतिचित्रे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणाचं? लक्ष्मीबाई नारायणराव टिळक. ठीक आहे. पतीचं नाव काय? रेव्हरंड टिळक उर्फ नारायण वामन टिळक.
प्रश्न क्रमांक सोळा, सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या ठिकाणी सु हा शब्द असेल, सु हा उपसर्ग असेल तर त्याचं विरुद्धार्थी रूप कोणतं होतं? कु किंवा अव. मग या ठिकाणी पहा, सुलक्षणीला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? कुलक्षणी किंवा अवलक्षणी. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय चार, अवलक्षणी. अवनतीला विरुद्धार्थी प्रगती किंवा उन्नती. आकर्षकला विरुद्धार्थी अनाकर्षक. शुभशकुनीला विरुद्धार्थी अपशकुनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, ताटाखालचे मांजर या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, ताटाखालचे मांजर म्हणजे काय? दुसऱ्याचे ऐकून वागणारा किंवा दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार वागणारा. ठीक आहे. याचा योग्य वापर कुठं झालेला आहे? तर पर्याय चार मध्ये. स्वाभिमानी व्यक्तीला कोणाच्याही ताटाखालचे मांजर व्हायला आवडत नाही, म्हणजेच कोणाच्याही ऐकून वागायला आवडत नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार. ठीक आहे. ताटाखाली मांजर असेल तर ताटातले जेवण संपून टाकेल, हे काय याला अर्थच नाही राहत आहे. ठीक आहे. इतर तीन पर्यायांना व्यवस्थितपणे अर्थच नाहीये, परंतु पर्याय चार मध्ये योग्य अर्थ दिलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ओवाळणे. मित्रांनो, ओवाळणे म्हणजे काय? औक्षण करणे. ठीक आहे, किंवा अवक्षण करणे. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, ओवाळणे म्हणजे औक्षण करणे. रक्षाबंधन, भाऊबीज जवळजवळ सारखे असतात, परंतु रक्षाबंधन ही श्रावणात येते आणि भाऊबीज ही दिवाळीला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गोड. मित्रांनो, गोडला समानार्थी शब्द कोणते कोणते? तर मधुर, स्वादिष्ट. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, गोडला समानार्थी मधुर. ठीक आहे. चव म्हणजे काय असते? तर आस्वाद, गोडी, रुची, आवड याला म्हणायचं चव. कडूला विरुद्धार्थी गोड असतो आणि रुचीला समानार्थी कोणता? तर चव आणि आवड हे काय आहेत? रुचीला समानार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. डोंगर पोखरून उंदीर काढणे. मित्रांनो, याचा अर्थ काय असतो? खूप जास्त काम करणे आणि त्याचं कमी फळ मिळणे, म्हणजेच मोठ्या कामात अत्यल्प फळ मिळणे, अत्यल्प यश मिळणे. म्हणजे पर्याय एक हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक एकवीस, आस्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आस्थाला विरुद्धार्थी शब्द कोणता? अनास्था, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. इच्छाला विरुद्धार्थी अनिच्छा आणि अनादरला विरुद्धार्थी आदर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, शब्द आहे ओठ आणि मित्रांनो ओठला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? तर ओठ, ओष्ठ, ओष्ट, अधर किंवा ओठ. ठीक आहे, म्हणजे कोणतं आपलं उत्तर असणार आहे? पर्याय तीन, अधर हा ओठला समानार्थी शब्द आहे. वदन म्हणजे तोंड, आनन म्हणजे देखील तोंड आणि नयन म्हणजे डोळे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? तर शी, शू, शिक, इश, हुडत, हुड, फूस, हट, छत, छी. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, शी हे काय झालं? तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. बापरे हे कोणत्या प्रकारचं आहे? बापरे हे आश्चर्यदर्शक आहे. अबब हे आश्चर्यदर्शक आहे आणि शाबास हे प्रशंसादर्शक आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. ऐट. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, ऐट म्हणजे काय? तर डौल दाखवणे, रुबाब दाखवणे, दिमाग दाखवणे, नखरा, तोरा, अकड, याला काय म्हणायचं? ऐट म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, रुबाब म्हणजे ऐट, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. ठीक आहे. आणि प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य आहे, पाणी जपून वापरले पाहिजे. या ठिकाणी पहा, पाणी जपून वापरले पाहिजे. जपून वापरण्याला विरुद्धार्थी काय असतं? उधळपट्टी करणे, म्हणजेच पाण्याची उधळपट्टी केली नाही पाहिजे किंवा पाण्याची उधळपट्टी नको, हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय दोन हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे काही प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांबद्दलची पूर्ण माहिती व्यवस्थितपणे समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि तलाठी भरती या परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.